धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या मागणीवरून जालना जिल्ह्यात पुन्हा एकदा वातावरण तापलंय. धनगर आंदोलन दीपक बोराडे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जालना आणि अंबड शहरात प्रशासन अलर्ट मोडवर गेलं असून आज सकाळी पाच वाजेपासून रात्री बारा वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्यात आली आहे.
मुंबईतील आझाद मैदानावर एकवीस जानेवारीपासून आमरण उपोषणासाठी कूच करण्याआधीच दीपक बोराडे यांनी पोलिसांनी नजरकैदेत ठेवल्याने आंदोलनाला वेगळंच वळण लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान जालना शहरातील प्रमुख चौकांमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून शहरात कडेकोट सुरक्षा व्यवस्था पाहायला मिळतीये. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी गेल्या काही काळापासून आंदोलन करणारे धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे या जालन्यातून मुंबईकडे रवाना होणार होते. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसण्याचा त्यांचा निर्धार होता. मात्र त्याआधीच पोलिसांनी कडक पावले उचलली. आज पहाटेपासूनच दीपक बोराडे यांच्या घरासमोर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलंय. त्यामुळे समर्थकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जालना आणि अंबड शहरात जिल्हा दंडाधिकारी यांच्या आदेशानुसार सकाळी पाच ते रात्री बारा वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्यात आली आहे. दरम्यान जालना शहरातील मुख्य चौक, संवेदनशील भाग, बसस्थानक, रेल्वे स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून शहर अक्षरशः पोलिसांच्या छावणीत रूपांतरित झाल्याचे चित्र आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून संचारबंदी लागू करण्यात आली आहे. नागरिकांनी सहकार्य करावे, अफवांवर विश्वास ठेवू नये.